विरोध नाही, कशालाही विरोध नाही. मग ही काय झाली, जबरदस्तीच झाली ना.
मोजणी नाही, शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांची आमची मोजणी करून आम्हाला वेगळं द्या.
सगळीच करायला पाहिजे, गावच आहे, सामुदायिक जागा आहे.
अरे ती संपूर्णच करायला पाहिजे ना गावाची.
होय
हो साहेब, बघा काय झालंय तुम्हाला सांगतो.
सर.
ही अशा पूर्णच्या पूर्ण आहे ना, गावाच्या एंट्रन्सला जर ही लोक आले तर ही लोक गावात काय करणार आहेत सांगा मला. हे शेतीला कसे जातील, हे प्रत्येक जण कसं काय जाणार आहे? म्हणून त्यांना कळलं तर पाहिजे काय झालं आणि काय नाही, कुठची जागा कोणाची काय कळायला नको. लोक अर्ध्यापेक्षा जास्त इथे राहतात, त्यांचे ना भाऊबंद सगळी जण मुंबईमध्ये राहतात, ते रोज येणार आहेत का या सगळ्या गोष्टी करायला?
डेप्युटी एस एल आर आणि यांची एक मीटिंग लावतो आणि यांना एक अ, यांची मोजणी करायला लावतो. यांची पहिल्यांदा यांची मोजणी व्हायला पाहिजे, तर त्या करून दे.
हम्म.
डेप्युटी एस एल आर बरोबर यांची एक मीटिंगच करून घेतो मी.
माझं म्हणणं काय आहे की हे मी त्या दिवशी या लोकांना सांगितलं, ऐकतायत कुठे पण तुम्ही लोक?
नाही सर, मी आता इनिशिएटिव्ह घेतो आणि याच्यामध्ये डेप्युटी एस एल आर आणि यांचा रोल महत्वाचा आहे.
आणि साहेब याच्यामध्ये जे लोक तिथे बाउन्सर घेऊन जातात, माझा ऐका, जो कोण करताय ना त्याच्यावरती गुन्हा रजिस्टर करा.
हां, ते सांगतो.
पन्नास बाउन्सर आहेत तिकडे.
पन्नास बाउन्सर, हे बिचारे काय करणार आहे तो बिचारा? हा काय करणार आहे बिचारा? हा साधा माणूस शेतकरी शेती करेल का त्यांच्यावर भांडणं करेल? निवडणुकीच्या काळात लफडं केलं माहिती आहे तुम्हाला? साहब मैंने आपको फोन किया, आपको याद होगा, यही वो केस है. कुडाळमध्ये कोणाला तरी ना कुडाळमध्ये मारलं म्हणून सांगितलं, काय संबंध?
दोडामार्ग.
दोडामार्गची माणसं कुडाळ खोटं केलं. मैंने ही बोला ना, मैंने ही आपको बोला साहब, मैंने वो लड़के आदमी लोगों को पहचानता हूँ, मेरे इधर आप भी थे बोला उपोषण छुड़ाने के लिए, मैं बताया ना आपको. बिचारे ह्या माणसाने ऐकलं. आता ह्या लोकांना तिथे दोडामार्गमध्ये जाऊन अटक करायची तयारी सगळ्यांची आहे की नाही काहीतरी? अरे कायद्याचं राज्य आहे हे. माणूस कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? कोण माणसाचं नाव नाही माहिती? खरंच नाही माहिती ना? खरंच नाही माहिती. सांगा कोण आहे माणूस?
नाही, ते डॉक्टर बानवडकर
आहे ना माहिती? यांना का नाही सांगितलं तुम्ही?
पैसे होऊन गेलं.
हा
आता मी माहिती घेतली की ते बघतात ते.
हा कोणाकोणाची माणसं आहेत, कोणाकोणाचे हितसंबंध आहेत त्यांच्याबरोबर?
तर आम्ही काय करतो की नाही, ते मला शेतकऱ्यांची आणि डेप्युटी एस एल आर त्यांच्याबरोबर एक आम्ही हे करतो.
प्रॉब्लेम इधर ही आहे. मोठा माणूस असला ना की त्याच्या खाली आहे ना ही अशी बिचारी आहेत ना, जावळी आहेत ना, ही लपलीच जाणार.
सर, मी या विषयात मी लक्ष
साहेब, मी आज आहे ना मिनिस्टर म्हणून, ऐका माझी गोष्ट, माझं साहेब माझं म्हणणं आहे का, मी सुमोटो मी तक्रार दाखल करेन ना का, मला तो अधिकार है सर. मैं तक्रार दूंगा, क्या मालूम है कि यहाँ की कायदा और सुव्यवस्था खराब हो रही है, ये बंदे की वजह से इसको तड़ी पार कर दो. चार जगह पे हो गया उसका ऐसा. इधर के लोगों की शेतकरियों की जगह है ना, ये ऐसे डुप्लीकेट पेपर्स ये सब बनाते हैं लोग. कितनी पेंडिंग है तो सत्तर बजा केसेस कितनी पेंडिंग है सुन लो. मैंने पहले मीटिंग में आपको बताया था, याद हो गए? आज तक नहीं उसका कुछ हो गया. मंजू लक्ष्मी गई, निकल गई.
मी अं, याच्यात सर साठमध्ये निर्णय घेतला, ते रद्द करून टाकलं, पण अजून तेवढ्या सत्तर पंच्याहत्तर आहेत. साठमध्ये आम्ही निर्णय घेतला.
ये सब ये लोग करते. बिचारा तो गरीब माणूस नाही करू शकत ते.
आणि पोलिसांना बरोबर साहेब, तुम्हाला पी आयचं पण बोललो,
सर, मी याच्यात इनिशिएटिव्ह घेऊन यांचं ते मार्गी लावतो विषय मोजणीचा आणि
लवकर करा.
साहेब मी सांगतो सर, मैं बोलता हूँ जो अभी ये कर रहे हैं ना ये लोग, मैं सुमोटो केस दाखिल करूंगा, मेरी तरफ से करूंगा कि कायदा और सुव्यवस्था ये लोग सब लोग है ना, ये पूरे के पूरे सिंधुदुर्ग के भूमिपुत्र की खराब कर रहे करके.
सगळं सगळं आणि आपल्याला अपडेट.
आणि कोणाला पण आता परवानगी देऊ नका कंपनी रजिस्टरसाठी. हे पण रॅकेट आहे फार मोठं.
सर, आणि मला सांगा की हे आता तुम्ही आमच्या वतीने विचारताय, आश्चर्य वाटतंय. तुम्ही लोक जिल्ह्याचे प्रमुख आहात सगळे, नक्की कोण करतोय हे तरी समजू दे. प्रशासकीय यंत्रणा जर विचारत नसेल तर लोकांनी, सामान्य लोकांनी काय करावे?
काय चाललंय पुढे मला काय कळत नाही. आता ह्यांनी आर्टिकल कशावरती लिहिलं तुम्हाला माहिती आहे का? कशावरती लिहिलं?
दाखले वेगवेगळे दाखले आहेत त्या
दाखल्यांवरती नाही लिहिलं.
नाही,
ज्याने जागा विकत घेतल्यानंतर विकत घेतल्यानंतर त्याचे सातबारा जर फिरवायचा असेल ना, सातबारा फिरवायचं पैसे मागितले जातात. दहा उदाहरण आहेत त्याच्याकडे,
सर्रासपणे त्याच्याशिवाय सर पैसे घेऊन सुद्धा कामं होत नाहीत.
दहा उदाहरण आहेत म्हणतात ती लोक. तर पत्रकार असं म्हणायला लागले ना, तर हे किती वाईट आहे.
ही लोक सर तुमच्याकडे आलीत अशी,
तुमच्याकडे जी कोण माणसं असतील ना, ती माणसांची सगळे सगळे ना त्यांनी तुम्ही साहेब मला पत्र द्या, ह्या माणसाकडून असं असं केलंय, आम्ही त्याच्यावरती काय कारवाई करावी, यांनी करायला लावले, आता मी महसूल खात्याला सांगतो काय करायचं.
अहो ओरोस भरून जाईल, किती माणसं आणायची सांगा.
पद्धत आहे.
साहेब, बोलायचं झालं तर.
आदरणीय मुख्यमंत्री सामान्य माणसासाठी काम करतात, देवेंद्रजी सामान्य माणसासाठी काम करतात, आणि तुम्ही लोक काय करताय माहिती का? सगळा नाश करता.
ते सर गरीब माणसं रडतात, असं रडतायत तिथे जागेवरती सासोलीमध्ये.
यांच्या जमिनीमध्ये या लोकांना जायला त्रास आहे. आता कोर्टाने स्टे दिला त्याला.
तुम्ही बाउन्सर पण ठेवले.
हे कोण कोणाला करायला लागलं? आम्हाला, आम्ही करायचंय हे मेने करण्याची. मी जर काल म्हणजे इथे पूजेला आलो नसतो घरी तर तर यांना कोणी कोण ऐकलं असतं यांची भावना? झालं असतं सगळ्या सगळं जे करायला पाहिजे ते सगळी जणांनी मिलीजुली सरकार असल्यासारखंच आहे.
कधीपर्यंत करणार तो सनद कॅन्सल?
माझ्याकडे अं, याचे चार अं, वर्ष झाले एक सुनावणी झाली, आता एकच सुनावणी करणार सेकंडमध्ये सर.
तीन सुनावण्यामध्ये करायचं असतो, पण ऐका तुम्ही, तीन सुनावण्यामध्ये पंधरा दिवसात घ्यायची असते. किती दिवसात करणार? एक महिन्यात करणार. आता कोणासमोर बोललायत माहिती आहे ना? माझ्यासमोर नाही, पत्रकारांच्या समोर. ते बघतील आणि तुम्ही बघाल. मी कशाला सांगितलं माहिती आहे का? मला कारणच पाहिजे होते. मी यांना उगाच नाही बोलवलं. काय होतंय माहिती आहे का? सामान्य माणसं, हो साधी मागणी आहे ना, काय वेगळी मागणी करता तो? सांगा हो, काय काय चुकीचं म्हणतायत ते लोक तेवढं सांगा. तुम्ही आज महसूल खात्यामध्ये एवढी वर्ष काढलीत ना, काय चुकीचं सांगतायत सांगा.
तर सांगितलं ते सनद घेतली ती रद्द करायची.
रद्द करायची आणि ह्या लोकांची ती त्यांनी घेतलेली जागा काय जे काही केलंय ना, मोजणी करून सगळ्यांची मोजणी करा, अखंड गावाची मोजणी करा.
मरणाची वाट पाहताय का हे आता आम्हाला इथं कळत नाहीये साहेब. आम्ही उपोषणाला असताना पालकमंत्री साहेबांनी पण आम्हाला सांगितलं होतं की त्याचं पुनर्विलोकन करून त्याची हे करायला, पण त्याचा अभिप्राय मागवण्यासाठी पुन्हा प्रांत साहेबांनी कलेक्टर साहेबांकडेच ऑर्डर केलेली आहे. पण अजूनही एक वर्ष झालं आम्ही फक्त भांडतोय, ते अभिप्राय अजून आलेला नाही आणि त्याला न्याय अजून मिळाला नाही. पण ती दिल्लीवाली माणसं, धनदांडगी माणसं त्या ठिकाणी साहेब पूर्ण जागा काबीज करण्याचा प्रयत्न करतात. कालची बेकायदेशीर त्यांनी मोजणीसुद्धा तिथे पोट हिस्सा मोजणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मायबाप आमचे नाणे साहेब सर हे आहेत, खासदार साहेब आहेत, त्यांनी पण आम्हाला न्याय द्यायला हवा. आमची विनंती आहे साहेब आपल्याला की आमची माणसं तिथे रडत आहेत ढसाढसा, आता आमच्या मरणाची वाट पाहतायत का साहेब?
कालचा फोन पालकमंत्र्यांनी केला, लक्षात ठेव, मोजणी.
हो साहेब, मोजणी त्यामुळेच थांबलेली आहे. नाहीतर साहेब ते पण आता उरावर बसून आम्हाला आता मारायचा फक्त प्रयत्न करायचा त्यांचा शिल्लक राहिलेला आहे. कधी पण आमच्यावरती त्यावेळी आम्हाला मारण्याचाच त्यांचा एकतर घाट साहेब त्या ठिकाणी चालू आहे साहेब. आणि यांनी अजूनहीपर्यंत एक वर्ष झालं साहेब, अजून कुठचाही न्याय किंवा अभिप्राय तिथे पाठवलेला नाहीये.
कलेक्टर साहेबांना आणि प्रांत साहेबांना वारंवार निवेदन देऊन कुठल्याही निवेदनाचा त्यांनी दखल घेतली नाही.
आणि
आज दोन वर्ष त्यांना निवेदन देतोय, पण फक्त आणि फक्त कागदीची कागदाची हे देवाणघेवाण इकडे इकडे आड इकडे हे तेच चालू आहेत. खाजगी
हे आता आता
हा
बाउन्सर आहेत.
मला फक्त एवढंच सांगा, तुमच्या सगळ्यांची म्हणजे मला मी पंधरा ऑगस्ट का सव्वीस जानेवारीला एकदा तुम्ही कधी उपोषणाला बसला होता, तेव्हा तुम्ही लोकांची मागणी काय होती की ज्यांनी कोणी जागा घेतली ज्यांनी कोणी जागा घेतली त्यांनी ती जागा घेतली त्याला लखलख जागा, बरोबर?
हा होय उपोषण होय बरोबर साहेब, बरोबर बरोबर साहेब,
आमची जागा पहिल्यांदा मोजा आणि त्यांची जागा त्यांना वेगळी काढून द्या.
बरोबर द्या, बरोबर.
ऐका काय आहे, किती सोपी मागणी आहे. हे काय विरोध करताय कोणाला? मी त्या दिवशी काय सांगितलं, इथेच सांगितलं, काय माहितीये का, अरे बाबा समोरच्यांना बोलवा, समोरच्यांबरोबर बसा आणि ह्यांची जागा वेगळी काढा, त्यांची जागा एकत्र मोजणी करा. आणि गाव हे भूमिपुत्र आहेत, हे इथले आहेत, यांना न्याय द्या, असं मी जेव्हा सांगितलं तर आपलं काम काय तर आपण हे नाही करायला पाहिजे. काय झालं त्याच्यानंतरच्या काळात प्रांत साहेब, माझं सांगतो मी तुम्हाला, मला माहीत आहे म्हणून मी प्रेसला समोर ठेवलं. प्रेसला समोर ठेवायला मी काही वेडा नाहीये. काय झालं त्याच्यानंतरच्या काळामध्ये, खानोलकर म्हणून आपला तहसीलदार होता, त्याने एका दिवसात ती सनद खोटी दिली.
तीनशे
तो दोन दिवसानंतर रिटायर होणार होता, बरोबर ना? दोन दिवसानंतर रिटायर्ड होणार होता. आपण काय म्हटलं की हे सगळेजण म्हणतायत ना, ते सगळं चेक करा. केलं, खेळ चाललाय. एक माणसाच्या पाठीमागे पूर्णच्या पूर्ण प्रशासन चाललंय. मी असाच एकदा आहे ना, या अशाच एका बैठकीला बैठकीला मी बसलो होतो. इथून इथून मला उठून माझ्यासाठी सुद्धा जावं लागलं. तर कारण काय, तर ह्या सगळ्या गोष्टीला कोणीतरी आपण पाठ पाठीशी घालतो. काल त्या लोकांनी त्याच्यासाठी स्टे घेतला. सर देखो क्या दादागिरी, देखो क्या है. ये लोग कायदेशीर चालतायत, ही दादागिरी नाही, दादागिरी ही. इन्होंने स्टे लेने के बाद में हमारे पोलीस प्रोटेक्शन के अंदर आमच्या पूर्णच्या पूर्ण अधिकाऱ्यांच्या देखरेखीमध्ये त्यांनी मात्र त्याचा आहे ना सर्वे केला. मी तुमच्याशी काल बोललो होतो,
आपण बोलल्यानंतर थांबवली,
तुम्ही बोलल्यानंतर तो तिथे गेला कसा अधिकारी?
थांबवली तुम्ही.
मोजणी थांबली नाही, माझं लक्षात घ्या. तुमचा टी एल आर सगळे तिथेच थांबले. एक तर तुम्ही इथे डिपार्टमेंटमध्ये राहू नका, नाही तर जर तुम्ही कलेक्टर म्हणून हे करू शकत नाही तर. अरे ही काय पद्धत आहे? हो, यांची साधी मागणी आहे, ही तुम्ही नाही साध्य करू शकत. पहिल्यांदा काय करा माहितीये का, ते पूर्णच्या पूर्ण ते त्या खानोलकरनी जे दिलंय ना, कॅन्सल करा पहिल्यांदा. तुम्ही म्हणाला होतात कलेक्टर,
आपले परवा होऊन जाणार.
तुम्ही काय म्हणाला होतात तेव्हा, जेव्हा ही लोक उपोषणाला बसली यांना मी उपोषण सोडायला सांगितलं, हे चुकीच्या पद्धतीने झालंय म्हणाला होतात की नाही?
हो, म्हणून मान्य आहे.
हा, मग काय ह्याला काय निमंत्रण द्यायचंय का तुम्ही निमंत्रण द्यायचंय? झाले किती दिवस त्याला, कधी बसले होते रे लोक तुम्ही उपोषणाला?
सव्वीस जानेवारी त्याच्या अगोदरचं प्रकरण आहे.
सव्वीस जानेवारीला. म्हणजे काय फक्त बसलेल्या माणसाला उठवण्यासाठी आम्ही लोक फक्त येतो का तिथे?
सर एक विचारू, हे एक प्रकरण झालं. त्या दिवशी मी एक आठ
माझं नाव मनोज रामचंद्र गवस. आम्ही सासोलीचे, सासोली दोडामार्ग तालुक्याचे वा रहिवासी आहोत. आमच्या सासोलीमध्ये तेवीस सर्वे नंबर आहे, त्याच्यामध्ये बाराशे एकरची जमीन आहे, ज्यामध्ये दिल्लीवाले माणसांनी दांडगाई करून काही लोकांचा शेअर खरेदी केला, पण बाकी सर्व ग्रामस्थांनी आपल्या शेतजमिनी आहेत त्या विकलेल्या नाही आहेत. पण या जमिनी स- खरेदी केल्यानंतर बेकायदेशीरपणे त्यांना एन एची सनद दिली गेली, ज्यामध्ये ग्रामपंचायतीला पूर्णपणे डायव्हर्ट केलं गेलेलं आहे. ग्रामपंचायतीची कुठची एन ओ सी, कुठचेही कागद घेतले नाही. त्यावर ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी तक्रार केली होती की यांनी ग्रामपंचायतीचे सील लोगो खोटे वापरलेले आहेत आणि नायब तहसीलदार यांचा पूर्ण शेरा आहे की ग्रामपंचायतीचे दाखले नाही आहेत, इतर सातबारामध्ये त्या जमीनधारकांची नावं नाही आहेत, तरी असताना त्यांना सनद दिली गेली आणि या सनदेच्या आधारावर त्यांनी आता पूर्ण बेकायदेशीरपणे त्या ठिकाणी पोझिशन घेण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि सासोली ओरिजिन या नावाने त्यांनी कंपनी फर्म केलेली आहे आणि सगळी बाहेरची माणसं आहे आणि याला संपूर्ण सहकार्य या इकडचं प्रशासन करत आहे या सगळ्या डॉक्युमेंटला. आणि आम्ही गेली कित्येक वर्ष याविरुद्ध निवेदनं देत आहोत आणि या निवेदनांना आणि उपोषणाला कोणीही दाद देत नाही देत नाही आहेत त्या ठिकाणी आणि अक्षरशः आम्हाला तिथे रडवलं जातं. कालचा विषय सांगायचा झाला तर काल त्यांनी बेकायदेशीरपणे त्यांनी त्या ठिकाणी मोजणी आणि तो सुद्धा पोट हिस्सा मोजणी मंजूर केली होती. सहज भागधारकांची कोणाची संमती न घेता त्यांनी पोट हिस्सा मोजणी केली होती. याला आमचा पूर्णपणे विरोध आहे, पण कुणी याला दाद देत नाही आहे आणि याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे. आणि आमचा फुटबॉल केला जातोय शेतकऱ्यांचा अक्षरशः. याची सुनावणी पालकमंत्री साहेबांनी ज्याप्रमाणे म्हटलं त्याप्रमाणे पालकमंत्री साहेबांनी याची पुनर्विलोकन केलं. पुनर्विलोकन केल्यानंतर हे जे प्रकरण आलं ते प्रांत साहेबांकडे आलं. प्रांत साहेबांनी पुन्हा अभिप्राय मागवण्यासाठी पुन्हा एकदा कलेक्टर साहेबांकडे पाठवलं, त्याविरोधात त्यांनी उपोषण केलं. त्यानंतर देखील प्रा कलेक्टर साहेबांनी अजूनपर्यंत एक ते दीड वर्ष होत आलं त्याचा अभिप्राय पाठवलेला नाही आणि त्या ठिकाणी ती लोकं दांडगाई करतात. आजच्या स्थितीला पोलीससुद्धा त्या ठिकाणी पन्नास बाउन्सर आहेत ज्यांची कोणाचंही व्हेरिफिकेशन नाही आहे. त्या व्यतिरिक्त आमच्या जंगलामध्ये झोपड्या घालून बाहेरच्या छत्तीसगड, राजस्थान या ठिकाणची माणसं, झारखंडची माणसं त्या ठिकाणी झोपड्या घालून आहेत आणि त्यांच्या हातात पाळ कोयते आहेत. मग त्यांचीसुद्धा कुठचीही चौकशी स्थानिक पोलीस प्रशासनसुद्धा करत नाही आहे. हा आमच्यावरती एक सगळ्यात मोठा अन्याय आहे आणि याला वाचा फोडण्यासाठी आम्ही मायबाप सरकारला विनंती करतोय की आम्हाला न्याय मिळवून द्यायला पाहिजे आणि ह्या कामी आम्हाला राजन तेली साहेब यांनी सुद्धा भरपूर सहकार्य केलेलं आहे.
तुम्ही प्रशासनावर आरोप करताय, नेमकं नेमकं प्रशासन म्हणजे कोण कोण यात इन्व्हॉल्व आहे असं वाटतं?
आणि स्थानिक आमदार काही काम करत नाही
ह्यामध्ये तहसीलदार, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तहसीलदार खानोलकर साहेबांनी आपण मंडळ अधिकारी मंडळ अधिकाऱ्यांनी तर अक्षरशः पंचायती खोटी घातलेली आहे आणि त्यामध्ये पंचायती खोटी घालताना मंडळ अधिकारी यांनी गोव्यातल्या लोकांचे त्या ठिकाणी सह्या घेतल्या.
आणि मंडळ अधिकारी पंचायती खोट्या घातल्या
टायपिंग केलेलं रजी हे आहे त्यांची पंचायती आहे आणि सह्या त्यांची त्यावरती घेतल्या आहेत. त्या गोव्यातली माणसंसुद्धा आहेत, त्यांच्या सह्या घेतल्या आहेत पंचायती करताना. ही सासोलच्या गोष्टींबद्दल एवढा मोठा घाणेरडा त्यांनी त्या ठिकाणी सगळा खेळ केलेला आहे आणि यावरती आम्हाला कुठेही न्याय ठिकाणी मिळत नाही आहे.
आणि स्थानिक आमदाराला पण निवेदन दिलंय, अजिबात परतून सुद्धा बघितलेलं नाही.
स्थानिक आमदार स्थानिक आमदाराला आम्ही.
आहे, पण ते गाव सामुदायिक क्षेत्र आहे आणि आमच्या महसूलमध्ये सामुदायिक क्षेत्रामध्ये कुठलंही बिनशेती करताना इझी होत नाही आहे सर्वसामान्य माणसाची. पण त्या कंपनीला तो कंपनीचा ह्यांचा जावई असल्यासारखा एक महिन्याच्या आत त्याला सनद दिली आहे, म्हणजे बिनशेती सनद दिली आहे. ही सनद कॅन्सल होण्यासाठी पालकमंत्र्यांनी पण एक वर्षापूर्वी सांगितलं, पालकमंत्र्यांनी पण सूचना दिल्या, तरी पण न ऐकता वेगळ्या लोकांना बरोबर घेऊन भूमिलेखच्या लोकांना बरोबर घेतलं, तिथल्या पी आयला घेऊन घेतलं. मधली तर पी आय तिथला जो होता ह्यांना बोलून दरडावत होता की तुम्ही मदत करायची. जसा यांचा जावई असल्यासारखा पैशाच्या जोरावर ही मंडळी त्या ठिकाणी काम करतात. यांच्या बागायती आहेत, त्या बागायतीमध्ये पण यांना जाता येत नाही. पन्नास पन्नास तिने बाउन्सर ठेवलेले आहेत. सातत्याने आमची सत्ता असल्यामुळे आम्ही विरोध करत होतो, पण आज पालकमंत्री तुमच्यासमोर सांगण्याचं कारण इथले कलेक्टर, इथले प्रांत, इथले तहसीलदार यांच्या सगळ्यांच्या समोर आज त्यांनी सूचना आपल्या सगळ्यांच्या समोर दिलेली आहे.
पालकमंत्री तुमचे आहेत, सत्ताधारी पालकमंत्री असून सुद्धा प्रशासन ऐकत नाही, हे दुर्दैव वाटत नाही?
प्रशासन ऐकत नाही असा विषय नाही की प्रशासनाने वरच्या कलेक्टरने सूचना दिल्यानंतर सुद्धा खाली जी मंडळी काय जे प्रॉब्लेम करत होते ते सगळ्यांच्या समोर यावं. भेटली, कालही भेटली आणि काल पालकमंत्र्यांनी लावलेली तिकडे मोजणी. आज बघा रेड अलर्ट चालू आहे, आमचंच प्रशासन म्हणतं घरातनं कोणी बाहेर पडायचं नाही आणि काल ह्यांना तिथे जाऊन मोजणी करतं.
त्यामुळे हे जे मोजणीचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. जो तहसीलदारने सनद दिली आहे त्यांना बिनशेती सनद, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. कारण यांनी त्याच्यानंतर अपील दाखल केले प्रांताकडे, तर प्रांताकडे दाखल केल्यानंतर त्यांच्या वकिलांनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं की सनद द्यायचा अधिकार आणि सनद रद्द करण्याचा अधिकार हा प्रांतांना नाही, हा कमिशनरचा आहे, असं त्यांनी निर्णय घेतला. आता तो निर्णय घेणारा कोण? जो निर्णय आहे तो तिथल्या प्रांतांनी घ्यायला पाहिजे, पण टोलवाटोलवी करतात. आणि म्हणूनच आज पालकमंत्र्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की आज ज्या पद्धतीने सूचना दिल्या आहेत त्या पद्धतीने यांना एक महिन्याच्या आत न्याय मिळेल, ही माझी या ठिकाणी निश्चितपणे खात्री आहे. धन्यवाद.